बारामतीत उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसंदर्भात चर्चा होणार आहे. कारखान्याची निवडणूक बिनविरोध करण्याचे प्रयत्न आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar आज बारामती दौऱ्यावर आहे. दोन दिवसांपूर्वीच इंदापूर तालुक्यातील छत्रपती सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जाहीर झाली आहे. सात तारखेला उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात होणार आहे. यासाठी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी भवानीनगर येथील मंगल कार्यालयामध्ये सर्वपक्षीय बैठक आयोजित केली आहे. या बैठकीसाठी विरोधक असलेले राज्य सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष पृथ्वीराज जाचक हे देखील या बैठकीसाठी उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे बारामतीतील या सर्वपक्षीय बैठकीकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय. दुपारी दोन वाजता उपमुख्यमंत्री अजित पवारांनी ही सर्वपक्षीय बैठक बोलावल्याची सूत्रांकडून माहिती मिळाली आहे. तर अजित पवारांनी बारामतीमध्ये ही सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी ही बैठक बोलावलेली आहे. छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसंदर्भात या बैठकीमध्ये सर्वपक्षीय चर्चा देखील केली जाणार आहे. त्यामुळे दुपारी दोन वाजता ही बैठक बोलावल्याची माहिती देखील सध्या समोर येते. तर कारखान्याची निवडणूक बिनविरोध करण्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचे सध्या प्रयत्न सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. Ajit Pawar आज बारामती दौऱ्यावर आहे. सकाळी सहा वाजल्यापासून त्यांच्याकडून बारामतीमधल्या विविध विकास कामांची पाहणी देखील करण्यात येते, आढावा देखील घेतला जातोय.